नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आज जागतिक महिला दिन आहे. सर्वप्रथम सगळ्या महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महिला दिन म्हणजे आज जर बघितलं तर सगळ्या ठिकाणी काही काही कार्यक्रमांचं आयोजन केलंय. अनेक ऑफिसेसमध्ये सुद्धा काही कार्यक्रम आहे, महिलांसाठी खास खेळ वगैरे आयोजित केलेत. बऱ्याच ठिकाणी अ, पुरस्कार सन्मान सोहळे सुद्धा असतात. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या स्त्रियांचा सन्मान केला जातो. म्हणजे सर्वार्थाने आज स्त्रियांचा दिवस असतो असं आपण म्हणतो. आणि स्त्रीमध्ये खूप मोठी शक्ती आहे किंवा स्त्री म्हणजे अनंत काळाची माता आहे असं आपण म्हणतो. पण याच स्त्री शक्तीसाठी आपण खरंच काही करतो का? म्हणजे आपल्या घरातली आई किंवा गृहिणी जी आहे तिला आपण साधं कधी विचारतो का की तुला काय हवंय किंवा तू एक दिवसाची विश्रांती घे. आपण ऑफिसमध्ये जातो, आपल्याला एक दिवसाचा वीक ऑफ असतो, एक दिवसाची हक्काची सुट्टी असते. पण घरातल्या गृहिणीला अशी हक्काची सुट्टीच नसते. रोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्या गृहिणीचं एकच रुटीन असतं की घरातल्या माणसांना काय हवंय काय नकोय हे बघणं. तिच्यासाठी ती वेळच काढत नाही. आणि ज्या महिला बाहेर काम करतात त्या सुद्धा घरातलं सांभाळून बाहेरचं करतात. म्हणजे घरातल्या कामांपासून त्यांना कधीच सुट्टी नसते. मग या स्त्री शक्तीला आपण माणूस म्हणून कधी बघतो का? म्हणजे स्त्री शक्ती म्हणून आपण तिचा सन्मान करतो, अ, तिला एका वेगळ्या उंचीवर नेऊन बसवतो. पण ती स्त्री पण माणूस आहे, तिला काय हवंय हे आपण विचारतो? खरं म्हणजे आजचा दिवस प्रत्येक महिलेचा आहे, तर तिला सगळ्या कामातनं सुट्टी असं आहे का? अजिबात नाही. म्हणजे घरातल्या सगळ्या कामांमध्ये अनेक महिलांना आज महिला दिन आहे हे सुद्धा लक्षात नसेल, मग त्या स्वतःसाठी वेळ कशा काढतील? आज महिला दिनानिमित्त मी काही महिलांशी सहज गप्पा मारल्या की त्यांना काय वाटतं किंवा आजचा त्यांचा प्लॅन काय. तर अनेक जणी आज वेळ काढून आपल्या मैत्रिणींसोबत बाहेर जाणार आहेत. आज महिला दिनानिमित्त सगळ्या महिलांमध्ये एक उत्साह होता. म्हणजे स्टेशनवर सुद्धा आज महिला सगळं छान आवरून आलेल्या होत्या. काही जणी साड्या नेसून आल्या होत्या, काहींनी गजरा माळला होता. एक वेगळा उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. म्हणून आज या सगळ्या महिलांशी थोड्याशा गप्पा मारल्या की त्यांना नेमकं काय वाटतंय किंवा त्या आजचा दिवस कसा साजरा करणार आहेत. अनेकींनी सांगितलं की आज आम्ही आमच्यासाठी वेळ काढणार आहे. म्हणजे स्त्रीला स्वतःसाठी वेळ काढण्यासाठी असा दिवस लागतो, तेव्हा ती स्वतःसाठी वेळ काढू शकते. काहींनी सांगितलं की ते आज मैत्रिणींसोबत बाहेर जाणार आहेत, एन्जॉय करणार आहेत. काहींनी सांगितलं त्यांनी आज सुट्टी घेतली आहे आणि मैत्रिणींसोबत बाहेर जायचा प्लॅन आहे. आमच्या इथल्या एक पेपरवाल्या काकू आहेत, त्या सुद्धा छान साडी नेसून आल्या होत्या. त्यांनी पण सांगितलं की संध्याकाळी आम्ही मैत्रिणी भेटणार आहे. म्हणजे महिला दिनाची एक उत्सुकता किंवा एक आनंद जो होता तो या सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावर दिसत होता.
पण एका ताईंनी सांगितलं, महिला दिन काही वेगळा नाहीच आहे, कारण आज आम्ही मैत्रिणी जरी भेटणार असू तरी घरातली सगळी कामं आज मी करून आली आहे. एक दिवस अपेक्षा असते की घरात घरातल्या पुरुषांनी अ, घरातली कामं करावी. एक साधा चहा जरी मिळाला तरी त्या घरातल्या स्त्रीला, त्या महिलेला खूप आनंद वाटतो. खरंच महिला दिनापुरतं तिला आदर द्यायचा, तिला सन्मान द्यायचा, एवढ्यापुरताच हा दिवस मर्यादित आहे का? मग वर्षभर आपण त्या घरातल्या स्त्रीची, त्या गृहिणीची काही कदर करतो का? तिला काय हवं नकोय हे आपण विचारतो का? मग अगदी नवऱ्यापासून तिची मुलं पण असतील. हे जर आपण केलं, आपल्या घरातल्या आईला, घरातल्या स्त्रीला आपण मान सन्मान दिला, तो आदर रोज दिला, तर खरं म्हणजे तिच्यासाठी तो खो- रोजचा महिला दिन होईल. मग अशा एक दिवसाची गरजच लागणार नाही. तिला जेव्हा वाटेल तेव्हा ती स्वतःसाठी वेळ काढेल, तो खरा महिला दिन असेल. जेव्हा प्रत्येक स्त्री स्वतःसाठी वेळ काढेल, तो खरा महिला दिन असेल. जेव्हा आपण घरातले आपल्या घरातल्या आईला, घरातल्या स्त्रीला म्हणू की आज तू सुट्टी घे, घरातलं आम्ही बघतो, तो महिला दिन असेल. समस्त महिला वर्गाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि प्रत्येक महिलेतल्या शक्तीला सलाम. आणि आपल्या या सगळ्या मैत्रिणींना काय वाटतंय ते ऐकूया. काकू, महिला दिनाच्या शुभेच्छा.
तुम्हाला पण सगळ्यांना महिला दिवस दिनाच्या शुभेच्छा.
तुमचा महिला दिन कसा आहे? आज काय करणार आहात?
आज काही नाही, सकाळपासून घरात आवरासावर आणि संध्याकाळी मी एका प्रोग्रामला जाणार आहे.
अच्छा, म्हणजे महिला दिनासाठी तुम्ही खास वेळ काढलाय.
हं. होय होय होय. हं.
आणि सगळ्या महिलांना काय सांगाल? स्वतःसाठी वेळ काढा असं सांगाल?
हो, स्वतःसाठी वेळ काढा आणि थोडा तरी एक दोन तास तरी तुम्ही स्वतःसाठी द्या, रोजचे पण, रोजचे सुद्धा.
नक्की. Thank yes, thank you. ताई, तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि काय सांगाल, आजचा महिला दिन तुमच्यासाठी कसा स्पेशल आहे?
सर्वात प्रथम म्हणजे तुला सुद्धा महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना सर्वांना. आणि मी असं सांगेन की अं, मी एक ग्रॅज्युएट आहे, तरी सुद्धा मी हे काम करते. त्याच्यात मला म्हणजे मला खूप अभिमान आहे त्या गोष्टीचा की मी जे बनवते त्या एटी पर्सेंट महिला माझ्याकडून माझं जेवण जेवतायत, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
नाही, खरंच तुम्ही जे काम करताय ते खूप महत्वाचं आहे, कारण आज मुंबईत घरचं जेवण आमच्यासारख्या बाहेर जे राहतो त्यांना मिळणं अवघड असतं आणि ते तुम्ही देता. पण एक विचारेल, आजचा दिवस आहे, आज तुम्ही काय स्पेशल करणार आहात? काही असं वेगळं स्वतःसाठी वेळ काढणार आहात?
आज असं मी असं काय असं ठरवलं नाहीये, पण आज प्रत्येक महिलेला मी असं वाटतं की माझ्याकडून काहीतरी द्यावं म्हणून मी सगळ्यांना आज माझ्या आवडीचा मोगऱ्याचा गजरा मी सगळ्यांना देत आहे, सगळ्यांना, एव्हरी महिला.
Thank you so much. Hello काकू, आज महिला दिन आहे, तर महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या दिवशी तुम्ही काय स्पेशल करणार आहात? तुमच्यासाठी काही वेळ काढलाय का?
महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सगळ्या महिलांनी आपल्यासाठी थोडासा वेळ काढा आणि खास काय, आपण आपलं घराचं काम करायचं, थोडंसं आपल्यासाठी वेळ द्यायचा आणि काय.
नक्कीच. आणि काकू, तुम्ही एक छान व्यवसाय करता, म्हणजे आज आमच्यासारखे अनेक लोक आहेत की ते बाहेर राहतात, त्यांच्यासाठी नाश्ता सेंटर आहे, तर हे तुम्ही किती वर्षापासून करताय?
आता झाले म्हणजे पाच वर्ष झाली करतीये.
अरे वा, खरंच. काकू, तुम्हाला हॅट्स ऑफ आणि पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
ताई, महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही कसा साजरा करणार आहात महिला दिन? काय प्लॅन आहे?
पहिले तुम्हाला पण महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you. महिला महिला दिन काय आपला रोजचाच असतो, त्या पद्धतीने करायचं.
आणि आज काय?
आणि माझ्या मैत्रिणी आहेत, संध्याकाळी थोडं एन्जॉय करायला बाहेर जाणार.
अच्छा अच्छा, आज बाहेर जाणार आहात खास.
हो.
अरे वा, तुम्हाला शुभेच्छा काकू पुन्हा एकदा.
होय. Thank you, thank you.
आजी, काय सांगाल, आज महिला दिन आहे, तुम्ही काही आज स्पेशल प्लॅन केलाय?
नाही, काही नाही, मैत्रिणींना भेटायचं, हे करायचं, मंदिरात जायचं.
अरे वा, आणि रोजचाच महिला दिन.
हो, रोजचाच महिला दिन आमचा, भेटतो आम्ही एकमेकीला.
अरे वा, thank you. तुम्हालाही शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला पण शुभेच्छा.
आज जागतिक महिला दिन आहे. मी आता स्टेशनवर आहे. स्टेशनवर रोज अनेक महिला भगिनी असतात, पण आज खास काय हे विचारणार आहोत. ताई, तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस कसा आहे? काय स्पेशल प्लॅन आहे?
आज अ, शाळेतल्या मैत्रिणींना भेटायचंय, त्यांच्याबरोबर साजरा करणार आहोत. आणि एक अ, विशिष्ट वाटतं की आपल्याला स्वतःबद्दल असं कॉन्फिडन्स वाटतो की अरे, we can do it everything if it is possible.
आणि रोजच्या दिवसापेक्षा तुम्ही आज स्पेशल मैत्रिणींसोबत साजरा करणार आहात, किती छान.
हा, असंच प्रत्येक दिवस महिला दिवस म्हणून साजरा करा.
इतर महिलांना काय सांगाल?
प्रत्येक दिवस एनर्जेटिक राहा आणि मोटिवेटेड राहा. आपलाच दिवस असतो प्रत्येक. आपल्या मनात फक्त लो फिलिंग नाही आल्या पाहिजेत.
तुम्हाला परत एकदा शुभेच्छा. Thank you so much.
Thank you so much.
क्या कहना चाहोगे?
कुछ नहीं, हम लोग रोज धंधे पे जाते, ड्राई फ्रूट बेचते।
अच्छा, आज का दिन स्पेशल है कुछ?
हाँ, नहीं, कुछ नहीं था ये।
कैसा लग रहा है?
रोज धन हाँ हाँ, रोज धंधे पे जाते, अपना कारोबार चलाते और पेट गुजारा करते।
रोज की तरह?
वही ऊपर वाले हमारे साथ रहे, ये हमारी हार्दिक शुभेच्छा है और सबके साथ रहे, अच्छा दिन ही जाए। Thank you, धन्यवाद।
शुभकामनाएं.
बस, धन्यवाद, thank you.
आपण स्टेशनवरच्या आपल्या सगळ्या मैत्रिणींशी गप्पा मारतोय. आज महिला दिन आहे, त्यांना विचारूया त्यांचा दिवस कसा आहे. ताई, आधी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काय सांगाल, महिला दिन आहे, रोजच्या सारखा आहे का नवीन आहे, काही स्पेशल आहे?
माझं खरं एक म्हणजे प्रांजळ मत सांगते की स्त्रीला जरी वुमेन्स डे असला, आज महिला दिन असला तरी वेगळी काही वागणूक दिली जात नाही. मी नेहमीप्रमाणे सकाळी उठले, आपला डबा बनवला, पोळी भाजीचा. सगळी कामं उरकली आणि आता मी बाहेर पडलेली आहे. ही महिला दिन जो आहे ना, तो खरी पुरुषांनी महिलांसाठी साजरा करायला पाहिजे. त्यांनी विशेष स्पेशल ट्रीटमेंट आपल्या बायकोला दिली पाहिजे, आपल्या मुलीला दिली पाहिजे. पण त्यांना यातलं काहीही कळत नाही आणि ते जाणून घ्यायच्या परिस्थितीत पण नसतात. एवढंच मला सांगायचंय. धन्यवाद.
आणि पुरुषांना कधी ते जमणारही नाही, कारण त्यांनी गृहीत धरलेलंच आहे की आपली बायको, आई किंवा कुणी असू दे, ते आपल्यासाठी करणारच आहेत. तरी पण ठीक आहे, काही परिस्थितीत आम्ही आनंदी आहोत, मस्त आहोत, महिला दिन साजरा करत आहोत. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
आपण पाहिलं, सगळ्यांनी आपली मतं व्यक्त केली. खरंच हा एक दिवस महिला दिन जो आहे तो साजरा केला जातो, पण नेहमीच काय? तर आपल्या या मैत्रिणींनी तुमच्या आमच्या मनातल्या भावना व्यक्त केल्या आहेत. अनेक जणी याच्याशी सहमत पण असतील. तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही महिला दिन कसा साजरा करणार आहात, आज काय वेगळं केलं, तुमच्यासाठी तुम्ही वेळ काढला का, हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि जाता जाता पुन्हा एकदा सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.